कोणता आहे लास्ट
काय काय
तिकडे ला.
एंड? कोणता आहे एंड?
पहिल्या इकडे गोदावरी उगम इकडे आणि इकडून हा हा आणि हा तो कोणता आपण म्हणतो रुद्र भंडार काय तो तो आहे इथून इकडे
हा. हा.
हा,
त्या इथून जायचं त्या पहाडी बघून इकडं त्या बघून इकडे ते तिकडे
तो रुद्र भंडार आहे का? आणि गोदावरीचा उगम
इकडे आहे गोदावरी.
पुढे.
जटा कुठं आपटले तिथं जायचं.
Okay okay. सुंदर अशा वातावरणात सुंदर अशा ठिकाणी आम्ही चाललेलो आहे. तर पार्किंग इथं आहे, बघू शकता.
भाई हिमालयन, हिमालयन ब्रो.
ब्रह्मसावित्री मंदिर. ओके. ब्रह्मगिरी पर्वतावर वन्य प्राण्यांचे अस्तित्व आहे. कृपया 4 ते 6 वाजेपर्यंत ब्रह्मगिरी पर्वतावर कोणीही जाऊ नये. तर मित्रांनो, आमचा ट्रॅक सुरू झालेला आहे. बघू शकता आमची गँग प्लस काठी पण घेतली आम्ही, कारण खूप माकडा असतं वरती. तर तुम्हाला इकडे मॅप बघायला दिसेल की काय काय आहे इथे. तर या मॅपप्रमाणे तुम्ही जायचं आहे, तर बघू शकता. तर मित्रांनो, आता आम्ही इथे ब्रह्मगिरी सावित्री मंदिर आणि त्याच्यानंतर पूर्ण फिरणारे आम्ही जटा मंदिर वगैरे, हनुमान, मुक्तदेव, तर तुम्हाला पूर्ण दाखवतो. चला.
Yogesh, Yogesh Shelke.
hello, किती आहे पावती? 30 रुपये पर पर्सन पावती आता. तर मित्रांनो, तुम्हाला खूप सारे हॉटेल दिसून जातील इथं, खाण्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही ना खालूनच वस्तू घेऊन यायच्या, कारण वरती गेल्यानंतर सर्व महाग होतं. त्यासाठी तुम्ही इथूनच घेऊन चला. तुम्हाला अशा काठ्या वगैरे इथे बघायला भेटतील. तर व्ह्यू बघू शकता, सकाळी एकदम खतरनाक व्ह्यू आहे. जेवढं लवकर येशाल तेवढं चांगलं आहे, कारण दुपारी ट्रॅकिंगला खूप दमून जाशाल तुम्ही.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, व्ह्यू एकदम मस्त झालेला आहे, मस्त आहे.
अजून दोन ब्लॉग.
तर मित्रांनो, आमचा अर्धा ट्रॅक कंप्लीट झाला आहे. तर बघू शकता इकडं वरती जाणं आहे आपल्याला. इकडं वरती गोदावरीचा उगम आहे आणि महादेवांनी जटा आपटले होते, तिथं पण जायचं आहे आपल्याला. तर चला तुम्हाला सगळे ठिकाण दाखवतो. मस्त आहे. आम्ही खूप सकाळी आलो आहे, त्यामुळं खूप गर्दी पण नाही आहे आणि मस्त वातावरण झालं आहे खूप. तसाच पात्र आहे वरती.
अरे देवा, अरे आडवा नाही रे, उभा काढायचा होता.
ट्रॅक चालू झाला आहे. तर इथं गणपती बाप्पाचं मंदिर आणि इकडे एक मंदिर आहे महादेवांचं. तर चला इकून जाण्यासाठी इकून येण्यासाठी. तर चला हे पायऱ्या बघू शकता किती मस्त अशा आहे आणि याला ग्रिल पण आहे धरण्यासाठी. आणि इथं खूप माकडांचं अस्तित्व आहे. ऑलरेडी एक माकड पुढं पुढं चाललेलं आहे आणि दुसरं माकड मागे आहे. अरे बाप, किती वाजता गेला होता रे सकाळी? सकाळी किती वाजता निघाला होता? 6 वाजता. बरं बरं चला.
मोबाईल ले ले क्या बंदर है.
हे बघू शकता सुरुवात झाली. तर असं वरती जाणं आहे आम्हाला इथून, असं चढत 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 डायरेक्ट वर.
हे बघितलं माकडं दिसते का?
मोबाईल बाकी सांभाळा आता सगळ्यांनी बरं का आपलं.
चला चला, मोबाईल सांभाळ के. असं वाजवत जावं लागतं मित्रांनो, नाही तर तुम्हाला इतके परेशान करतील का काही माप नाही.
सगळ्यांनी ब्लॉग बंद केले, फक्त योगेश भाऊचा ब्लॉग चालू आहे, खत्री ब्लॉग चालू आहे.
खत्री ब्लॉगर आहे म्हणून आपण ब्लॉग चालू ठेवलाय. बाकी सगळ्यांनी मोबाईल, पर्स, आमचे जेवढे खायचे पदार्थ होते सगळे गेले ऑलरेडी.
अरे बंडी, आम्हाला ना माकडांचे भय.
वाजव वाजव वाजव,
ए बंटी एक फोटो, बंटी एक फोटो, बंटी एक फोटो, बंटी,
सगळे या सगळे या. अरे ते मागच राहून गेले सगळे.
ए बंटी एक फोटो,
थांब. तर बघू शकता, वाव, तेव्हा तिला सावली दिसते मित्रांनो.
फोटो काढला.
तर माझा मोबाईल जाण्याची खूप शक्यता आहे, तरी मी ब्लॉग घेतोय, पण तुम्हाला तरी व्ह्यू दाखवायचा प्रयत्न करतोय मी.
ठीक आहे.
फोटो काढ लवकर का?
तो प्रवास तिथला तेवढा.
खूप ऍडव्हेंचरस होतं. एक पॉईंट लिहून वाटलं होतं की गायडन्सला पैसे देऊन टाकू, पण मग
हां, गायडन्स फक्त 100 मीटर सुद्धा नसेल का रे?
पण ते चुना लावत होते आम्हाला, ते आम्हाला वरती येऊन कळलं.
100 मीटरचे ना 300-400 रुपये मागत होता.
पण आमचा पण कॉन्फिडन्स होता की आम्ही येऊ वरती. सो आम्ही ग्रुप केला आणि आलो काठ्या वाजवत वाजवत.
<laughs> खतरनाक एक्सपिरियन्स होता पण.
खूप मोठा प्रवास करून खूप धगधगीचे जीवन आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे.
पूर्ण मोबाईलमध्ये पूर्ण खाण्याचे पदार्थ, मोबाईल
आणि इथून आता
मोबाईल मध्ये खाण्याचे पदार्थ
आम्हाला बालीकडून शिकंजी आहे.
होते. हा, तर
आणि
सो बाली
इथं
त्यातल्या त्यात योगेश धन्यवाद.
इकडे सो बालीला माझ्याकडून इतादाकिमास सारिगातो गोजाइमास.
<laughs>
हाची हाची
तुम्हाला लवकरच यांच्या चॅनलवर जपानचे ब्लॉग पाहायला भेटतील.
लवकरच लवकरच सिरीज येईल आपली जपानची थोड्याच दिवसात, MH Panda rider.
तर त्यांच्या चॅनलचं नाव आहे the MH.
So नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट शेअर करा.
Yogesh भाऊंनी एक बर्मनचा पुडा देऊन टाकला माकडांना. योगेश भाऊंनी बर्मनचा एक पुडा माकडांना देऊन टाकला. खूप दिलदार व्यक्तिमत्व वक्तृत्व करून
आणि पाणी बॉटल पण गेली.
तर बर्बनचा पुडा नसता दिला तर माझा मोबाईल गेला असता.
अरे काही याची लाईफ बरबाद झाली असती.
त्यामुळं
1 लाखाला चुना बसला असता, पण काहीच नशीब आहे.
सो चला आता शिकंजी पिऊया आणि भेटतो तुम्हाला परत.
चला, हॉटेल्स वगैरे खूप भेटतील तुम्हाला इथं. तर तसा काही विषय नाही. आम्हाला वाटलं वरती काही खाण्याचे पदार्थ नसतील, पण आहेत.
कर बघ आपल्याला लवकर.
तर इथं ब्रह्मगिरीकडे जाण्याचा रस्ता आहे, तर आम्ही पुढं पण जाणार आहे, तुम्हाला दाखवतो सर्व काही.
कर लवकर.
चला बाय. तर वरती आलो आहे आम्ही तिथून. तर बघू शकता व्ह्यू कसा आहे वरती. तर अजून इकडं वरती जाणं आहे. गर्दी वरती आल्यावर कळते, दिसती थोडी थोडी, खाली एवढी नव्हती. तर आता आपण जो गोदावरीचा उगम म्हणता तिथं जाणार आहे. तर चला बघू शकता. तर आम्हाला कमीत कमी 1.5 ते 2 तास झालेले आहे ट्रॅक सुरू करून. तर 70% नाही, हां 70% आम्ही कंप्लीट केलं आहे. तर चला दाखवतो पुढं. तर काही ठिकाणी व्हिडिओ नाही जमले आम्हाला काढायला, कारण माकडांनी खूप त्रास दिला.
काका तिकडून जावा, तिकडून जास्त वरती.
काका इकून नाही जमणार तुम्हाला, इकूनच जा तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता, दरवेळीसप्रमाणे आपण काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो. तर बघू शकता सगळे तिकून जात आहे आणि आम्ही हा अवघड रस्ता निवडलेला आहे.
मित्रांनो, माझं एकच म्हणणं आहे, अशा ट्रॅकला जर तुम्ही येत असाल तर कृपया करून चांगले ग्रीपवाले शूज घालून येत जा. असे स्नीकर्स नका घालून येत जाऊ बंटी भाऊसारखे, ते खूप slip होतात.
वा वा, गुड सजेशन, good suggestion, good suggestion.
चांगले घालून येत जा, म्हणजे तुम्हाला ग्रीप चांगली भेटेल.
नक्कीच बाय,
चला, thank you.
Thank you Bali, thank you.
नक्कीच नक्कीच. Thank you बाली. बालीने एक चांगलं सजेशन केलं खरंच.
ॲडवाईस दिलं आहे चांगलं.
हो
तुम्हाला जर त्याला काय म्हणता रे, एक
येत असेल कारण की ना
ॲडवायझर पाहिजे असला तर याला तुम्ही फुकटमध्ये नेऊ शकता.
शूज
तर सर्वजण इकून येत आहे, आम्ही इकून आलो. तर गोदावरीचा उगम इथे झाला आहे.
पुढचं मंदिर आहे का त्याच्या तिकडून तिथे एक गुरु बसले तिथे आणि जाता आपण.
हां, कोणतं ते ते छोटं मंदिर आहे ते का?
हा, त्याच्या पलीकडून. आणि इथं महादेवांनी जटा आपटले ते आणि तिथूनच पुढं तिथून सरळ पुढं जाऊन त्या तिकडून दुर्ग बांधणार नाही का ते.
हां, महादेवांनी जटा आपटले हे मंदिर आहे ते. हां, तर मित्रांनो आम्ही चाललोय तिकडे, गोदावरीचा उगम स्थान आहे तिकडे चाललेलो आहे. तर चला, तर बघू शकता इकडं ब्रह्मगिरी मंदिर जे म्हणतात इथंच्या इथं तुम्हाला फुलं बघू शकता. इथं खूप सुंदर अशी हवा आहे, म्हणजे खूप हवा आहे इथे. पिण्याच्या पाण्यासाठी बनवलेलं होतं. तर इथं बघू शकता 1871 साली बनवलेलं आहे. तर अजून पण बघू शकता किती भक्कम आणि नितळ पाणी इथं. तर चला, तर ते गंगा गोदावरी म्हणतो आपण, तो इथं उगम झालेला आहे. तर दाखवतो मला, चला. हेच आहे.
हे उगमस्थान आहे बघ इथं. इथं काय पाणी.
किती दुष्काळ पडला तरी पण राहत ना. तर हेच ते उगमस्थान मेन. इथं ते गोदावरीचा उगम झालेला आहे, गंगा गोदावरी. आणि इथं श्री चक्रधर स्वामींचं मंदिर आहे. तर हा एंड पॉईंट आहे. आम्ही आता परत तिकडे जाणार आहे, महादेवांनी ज्या टापटल्या होत्या तिकडे जाणार आहे आता.
केलंय.
है ना?
नाही नाही, पण डेंजर आहे.
जटा मंदिराकडे चाललोय आम्ही आता, जिथं महादेवांनी त्यांच्या जटा आपटल्या होत्या आणि तिथून गंगेचा उगम झालेला आहे तिथून, पण तिथं पाणी निघलेलं आहे. तो दुसरा उगम तिथं आहे.
अच्छा, आता आपण मग आता कुठून आलो?
आता आपण हे गोदावरी नदीचं आणि गंगा नदीचं उगमस्थान होतंय.
तिथं दर्शन घेतलंय आपण.
आता आपण चाललेलो आहोत तिकडे, तर भेटू परत.
आणि ते बघा समोरच आहे ते मंदिर. तरी पायवाट आहे, जटा मंदिराची पायवाट आहे.
तिथे जाऊन आपण तुम्हाला परत संपर्क साधू.
तर बघू शकता हा मस्तपैकी हा सुंदर असा व्ह्यू.
अरे, तिथे जाऊन आम्ही तुम्हाला संपर्क साधतो.
याकडे चढायला पाहिजे होतं का?
हा बापरे, चाले बोले जाएंगे, इकडे जाएंगे.
जटा दान दक्षिणा एक बेलोपत्र शिवाय. सकुटुंब सपरिवार.
तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहे आता, जवळ आले दुर्ग भांडार. दुर्ग भांडार म्हणजे काय किल्ला पण आहे का रे?
आता आम्ही जटा मंदिरापासून बॅक साईड
बघू शकता किती असा छोटासा
तिकडून
छोट्याशा रस्त्याने
पॅच आहे तिथं.
जायचंय, तिकडून गुफा आहे ते पण दिसते वरून उतरायचं बरं का, नाही खाली येतो तिथून जायचं
आलेलो आहोत. तर पुढे जाऊन आता असं दुर्ग भंडार म्हणून
हा का?
तिथं गुफा आहे ती, तेव्हा ते उतरून राहायचं लाल शर्ट
किल्ला आहे, छोटीशी गुफा आहे, तुम्ही बघू
हा
तिथून नाही खाली.
शकता, तुम्हाला दिसते, बंटी भाऊ आपल्याला दाखवतो.
तर बघू इथं तळं पण आहे.
हे बघ इथं पाणी, बघ वरती पाणी
आता आम्ही तिथे जातो, खूप सुंदर असा व्ह्यू आहे तिथे, तुम्हाला सांगतो.
किती खोल आहे बघू आपण याला.
खोली ते काय एवढं एवढं खोली.
एवढं खोल आहे मित्रांनो, एवढ्या काठी एवढं.
अरे योगेश भाऊ वगैरे घेऊ. योगेश भाऊंच्या मोबाईलमध्ये तुम्ही बघू शकता योगेश भाऊंना. तू मोबाईल नको काढू बरं का
तर मित्रांनो दुर्ग भांडारकडे जाताना तुम्ही एकदम काळजीनं जा, कारण इथून जर पाय सरकला तर
हो
तर तुम्ही डायरेक्ट स्वर्गात जाल.
तुम्ही डायरेक्ट सापडणार नाही परत.
डायरेक्ट
तुम्ही दुर्ग भंडाराच्या ऐवजी स्वर्गात जाल,
कारण व्हिडिओच्या नादात आणि अशा मोबाईलच्या नादात तुम्ही ना जाऊ शकतात.
तुमच्या नावाचा भंडारा लागेल.
आता स्वतः स्वतः मोबाईलच बघतोय.
<laughs> अरे मग मी काळजी घेतोय.
हे बघा मित्रांनो, पुढे ते दिसतंय हा तो
ठीक आहे.
का रे बंटी?
दुर्ग भंडार बोललो होतो मी, तो किल्ला आहे हा जो आपण दुर्ग भंडार म्हणतो.
थांब किधर से भी देखा, ये पास आने के बाद ही दिखता है. तुम्ही सीन बघून घ्या हा काय
आता आम्ही दुर्ग भांडारला आलेलो आहे. दुर्ग भांडारची सुरुवात होते इथून, तर तुम्हाला दाखवतो.
तिथून खूप छान अशी गुफा आहे, व्ह्यू खूप छान आहे. आम्ही व्हिडिओसाठी थांबलेलो आहे, मध्ये खूप गर्दी ऑलरेडी, त्याच्यामुळे तर थोडा वेळ थांबू आणि सिनेमॅटिक व्ह्यू मध्ये व्ह्यू बघू.
ठीक आहे
सो चला
मित्रांनो, दुर्ग भांडार तुम्ही बघू शकता. खूप छोटासा असा पॅच आहे. अरे लय
गाड्या
भाऊ
मोठा, खूपच मोठा ट्रॅक
पुढे
चाल ना, भाऊ भाऊ चाल ना.
आहे.
थांब, नाही जाऊ दे ना त्या
अंजनेरी पेक्षा मोठा आहे.
ये नाही जाणार, आता बसले.
नाही नीट व्हिडिओ काढत तो व्हिडिओ
इथे त्र्यंबकेश्वर आहे,
हा तिकडून येताना काढू.
नाही ना, थांब 2-5 मिनिट थांब,
हे बसले भाई, आता हे वरती येतील.
इथं महादेवाचं मंदिर,
चालते ते.
हे कुंड. आणि
भाऊ झाला का?
मित्रांनो आमचा ट्रॅक कंप्लीट झाला आहे. आम्ही आलोय आता पार्किंगकडे. आता आम्ही जातो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.